नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बारीक मेथीची मस्त अशी सुकी भाजी बनवणार आहोत. तर ही बारीक मेथी आहे ना, ही गावठी मेथी आहे. तर आज आपण त्याची मस्त अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी ही बारीक मेथी घेतलेली आहे. ही बारीक मेथी ही आमच्या शेतातलीच आहे मेथी. बघा, मस्त ताजी ताजी काढून घेतलेली आहे. आता ही आपण पहिली स्वच्छ धुवून आणि साफ करून घ्यायची आपल्याला, ती मी आता करून घेते. तर हे बघा, इथे मेथी मी स्वच्छ धुवून साफ करून सुद्धा घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. हे बघा, थोडी थोडी घ्यायची आणि कट करून घ्यायची. ही मेथ भाजी आहे ना, त्याच्यामध्ये घाण वगैरे जास्त काही नसते. थोडीशी अगदी याचे थोडेसे मूळ असतात, ते थोडेसे कट करायचे आणि कट करून घ्यायची. फक्त आपल्याला नाही स्वच्छ एकदम धुवून घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये माती वगैरे असते त्यासाठी. आणि पालेभाजी कशी आपल्याला आधीच स्वच्छ धुवून घ्यायची असते, कारण की कट केल्यानंतर भाजी नाही धुवायची. पालेभाजी कधीही कट करायच्या आधीच स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, अशी आता आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. आणि कोणतीही गावठी भाजी असते ना, ही चवीला एकदम भन्नाटच लागते. हे बघा, आणि आता सीझन आहे ना तो पालेभाज्यांचाच आहे, कारण की शेत कापणी वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे आता पालेभाज्या वगैरे भरपूर येतात, कारण की शेतामध्ये नंतर मग आता पालेभाजी वगैरे भरपूर लावल्या जातात, त्याच्यामुळे आपल्याला छान अशी गावठी भाजी खायला सुद्धा मिळते. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मी कट करून घेते. इथे सर्व भाजी मी कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवूया. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. त्यानंतर जिरे, थोडंसं हिंग. आता इथे मी दोन मोठे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला मस्त असा मऊसूद होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पालेभाजी आहे त्यासाठी कांद्याचा वापर जरा जास्तच करायचा. तर हे बघा, इथे आपला कांदा छान असा मऊसूद झालेलाच आहे. आता मी याच्यामध्ये घालते कढीपत्ता. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कट करून. आता हा टोमॅटो आपल्या याच्यामध्ये मस्त एकदम मऊसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे.
इथं आपलं टोमॅटोसुद्धा झालेलाच आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. आता हळदसुद्धा आपल्याला एकदम नुसती मिक्स करून घ्यायची आहे. पालेभाजीला ना जास्त काही लागत नाही, मसालेसुद्धा जास्त लागत नाही. थोडके थोडे थोडके साहित्यामध्ये ही भाजी छान अशी चविष्ट अशी बनवून तयार होते. त्यानंतर बारीक कट केलेली मेथी, आता ही आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये मीठ नाही घालणार आहोत, आपण मीठ नंतर घालणार आहोत. हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. हे बघा, इथे आपले एक पाच सात मिनिटं झालेली आहेत. हे बघा, मस्त अशी वाफ पण आलेली आहे आणि भाजी आपली इथे आता शिजलेली पण आहे. तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण भाजी आधी टाकली तेव्हा भरपूर दिसत होती आणि आता बघा ही भाजी अळली गेलेली आहे, त्याच्यामुळे ती आता कमी दिसते. त्यासाठी आपल्याला मीठ आपण नंतर घालतो, कारण की बरोबर मग भाजीचा आपल्याला अंदाज येतो आणि मीठ आपलं व्यवस्थित असं याच्यामध्ये पडतं. तर चवीनुसार मीठ, त्यानंतर मी ते थोडीशी साखरसुद्धा घालणार आहे. जर तुम्हाला नसेल आवडेल तर तुम्ही नाही घातली तरी चालणार आहे, पण ना टेस्ट मस्त येते. अगदी कोणत्याही भाजीमध्ये ना चार दाणे साखरेचे घातले ना की एकदम मस्त लागते. त्यानंतर ओलं खोबरं, जसं आपण कांदा भरपूर वापरतो ना तसं पालेभाजीमध्ये ना खोबरंसुद्धा जास्त वापरायचं, मस्त एकदम टेस्ट येते. हे बघा, आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी ना चपातीसोबत भाकरीसोबत तर एक नंबर लागते आणि वरण भातासोबत सुद्धा मस्त लागते. तर आता आपल्याला ही भाजी मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एक दोन मिनिट कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे, कारण की आता आपण थोडं याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे. इथे एक दोन मिनिटं झालेली आहेत आपली आणि बघा वाफसुद्धा छान निघालेली आहे आणि आपली भाजीसुद्धा मस्त अशी आता तयार झालेली आहे. ही बघा एकदम सुकी सुकी भाजी. आता हे मी काढून घेते. तर इथे आपली चविष्ट पौष्टिक अशी मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भारी दिसते आणि तितकी ही टेस्टी पण लागते. ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.